नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रम्या लिफ्टमध्ये अडकलेली असते. लिफ्ट उघडत नाही, तिला गरम होत असतं आणि त्याची चिडचिडही वाढत असते. रम्या रडकुंडीलाही आलेली असते. रम्या म्हणते, लिफ्ट नाही, पाणी नाही, पंखा नाही, काहीच नाही, इथे नेटवर्कसुद्धा नाही आहे. आता काय करू मी, इथून कशी बाहेर पडू? पार्थ माझी वाट बघत असेल, मी गाडीजवळ नाही आहे म्हटल्यावरती तो मला शोधत असेल, मला जावंच लागेल. पण बापरे, काव्या तर खिचडी घेऊन ऑफिसलाच निघाली होती. रम्या उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघते. काव्या खिचडी घेऊन पार्थकडे आली आहे आणि पार्थ काव्या एकमेकांकडे प्रेमाने बघतायत. काव्या पार्थला प्रेमाने खिचडी भरवतीये. दोघं प्रेमाने एकमेकांना घास भरवतायत हे ती स्वप्न बघते. रम्या म्हणते, नाही नाही नाही, असं व्हायला नको. ती काव्या इथे येण्याआधी मला इथून बाहेर पडायलाच पाहिजे. माझा सगळा प्लॅन फसत चाललाय. I hope आईने तिथे चांगलं स्वतःचं काम केलं असेल. रम्या जोरजोरात दरवाजा ठोकवते आणि दरवाजा उघडायला सांगते. तर इकडे वसू आपल्या रूममध्ये असते, मैत्रिणीशी गप्पा मारत असते आणि मैत्रिणीला आपल्या मुलीचं कौतुक सांगत असते. वसू घड्याळ बघते आणि म्हणते, बाप रे, एवढा उशीर झालाय. रम्याने दिलेलं कामसुद्धा मला करायचंय. आता काहीही करून काव्या घरी येण्याच्या आत मला तिच्या खोलीत जायलाच हवं आणि तिची रूम शोधून काढायलाच हवी. तिच्या रूममध्ये नक्कीच काही ना काही हाताला लागेल. वसू काव्याच्या रूममध्ये जाण्यासाठी आपल्या रूमचा दरवाजा उघडते आणि रूम बाहेर पडते. कल्पना तिथेच फरशी घासत बसलेली असते. तिने सगळीकडे साबणाचं पाणी टाकलेलं असतं. त्या साबणाच्या पाण्यावरून वसूचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. कल्पना वसूला उचलते आणि तिला बेडवर बसवते. हा सगळा आवाज मानिनीपर्यंत जातो. मानिनी धावत वसूकडे जाते. कल्पना वसूची माफी मागत असते आणि वसू तिच्यावरती राग काढत असते, चिडचिड करत असते. मानिनी विचारते, ताई काय झालं, तुम्ही एवढं का ओरडताय? वसू म्हणते, काय काय झालं? अगं या मूर्खबाईमुळे मी पडले. कल्पना म्हणते, नाही हो ताई, मी मुद्दाम नाही काय केलेलं. अहो मी यांच्या रूम बाहेर फरशी पुसत होते ना, त्यावेळेस साबणाचं पाणी टाकलं होतं आणि त्याच्यावरून घसरून ह्या पडल्या. वसू कल्पनाला ओरडत असते. मानिनी म्हणते, कल्पना जा माझ्या रूममध्ये जा आणि लेप ठेवलाय तो लेप घेऊन ये. मानिनी वसूची काळजी घेते. वसूचा पाय खूप दुखत असतो. मानिनी वसूला म्हणते, ताई आता तुम्ही दिवसभर इथेच थांबायचे, दिवसभर अजिबात हलायचं नाही आहे. मी आहे ना, तुम्हाला काय हवं असेल तर मी देईन. वसूला आठवतं की तिला काव्याची रूम शोधायची होती. वसू म्हणते, अगं मानिनी, मला एक महत्त्वाचं काम करायचं होतं. मानिनी म्हणते, काहीही करायचं नाही आहे तुम्ही, तुम्हाला जे काही हवं असेल ना तर मला आणि कल्पनाला सांगा, आम्ही दोघी आहोत इथे. ताई तुम्हाला आराम करायला हवा, त्याशिवाय तुम्ही बऱ्या होणार नाही, जरा झोपा, तुम्ही आडव्या पडा. वसू म्हणते, अगं माझं महत्त्वाचं काम आहे. मानिनी म्हणते, एकदम शांत बसायचं, अजिबात हलायचं नाही आहे. मानिनी लेप आणायला जाते. वसू इथे चिडचिड करते. वसू म्हणते, एक काम करायचं होतं ते पण धड झालं नाही, त्या कल्पनामुळे मी घसरून पडले. आता काय करू मी या पायाचं? इथे पडण्याऐवजी काव्याच्या रूममध्ये पडायला हवं होतं, म्हणजे चालता नाही येत म्हटल्यावरती तिथेच मी बसून राहिले असते.
आता काव्याच्या खोलीत कशी जाऊ मी? पण नाही, आता काहीही करून मला काव्याच्या रूममध्ये गेलंच पाहिजे. वसू उठण्याचा प्रयत्न करते, पण तिचा पाय खूप दुखतो आणि त्यामुळे तिला उठता येत नाही. तर इकडे रम्याची लिफ्टमधून सुटका होते. ज्यांनी लिफ्टमधून तिला बाहेर काढलं, रम्या त्यांच्यावरती चिडचिड करते, त्यांच्यावर रागराग करून दाखवते. रम्या आपला फोन चेक करते आणि त्यामध्ये पार्थचा मेसेज वाचते, कॉल आहे आणि आत्ता लगेच वरती ये. रम्या म्हणते, अरे यार, इतकी मेहनत घेऊन त्याला कन्व्हिन्स केलं होतं लंचसाठी, आता ते पण होणार नाही. काय करायचं आता, चला वर. रम्या वर जाणार असते, ती लिफ्टमध्ये जाणार तेवढ्यात म्हणते, नको नको, लिफ्टमध्ये नको, पुन्हा बंद पडली तर? आता या लिफ्टमध्ये मी पाय ठेवणार नाही. रम्या वरती निघून जाते. तर इकडे काव्या पार्थला म्हणते, तुमच्यासाठी खिचडी बनवून आणण्याची आयडिया माझीच होती, पण तुम्हाला खिचडी कशी आवडते ते मला नक्की माहिती नव्हतं. मी मानिनी काकूची मदत घेतली, त्यांच्याकडून मी शिकून घेतली. त्या जसं जसं सांगत होत्या तशी खिचडी बनवली. ही घ्या खिचडी, खा आता. पार्थ, खिचडी खा आणि मला सांगा कशी झाली आहे ते. पार्थला मागच्या वेळेस सगळं आठवतं. मागच्या वेळेस पार्थ सगळे एफर्ट्स करत होता आणि आता काव्या करते. तेवढ्यात तिथे पिऊन येतो. पिऊन पार्थला पाणी देतो. पार्थ विचारतो, काका तुम्ही जेवलात? पिऊन म्हणतो, नाही सर, आज माझा उपवास आहे. पार्थ विचारतो, उपवासाचं काही नाही आणलं का तुम्ही? ते काका म्हणतात, नाही, काही नाही आणलं. पार्थ त्या खिचडीकडे बघतो. तो पिऊनला म्हणतो, काका असं समजा देवाने तुमच्या उपवासाची सोय केली आहे. पार्थ ती खिचडी घेतो आणि पिऊनला देतो. तो म्हणतो, काका ही तुमच्यासाठी घरी बनवलेली साबुदाण्याची खिचडी घ्या काका, खा तुम्ही ही खिचडी घ्या, तुम्ही संकोच करू नका. पिऊन म्हणतो, पण सर अहो हा तुमचा डबा आहे आणि तुम्ही साबुदाण्याची खिचडी आणली म्हणजे तुमचाही उपवास असेल ना? पार्थ म्हणतो, नाही, माझा उपवास नाही आहे, त्यामुळे मी काहीही खाऊ शकतो आणि तसंही मी आज रम्या मॅडमसोबत बाहेर जाणार होतो. कसं आहे ना काका, तुम्हाला माझी काळजी आणि देवाला तुमची काळजी आहे. अहो काव्या मॅडमने खूप छान आईकडून शिकून ही खिचडी बनवली आहे. ही खिचडी खा आणि काव्या मॅडमला सांगा कशी झाली आहे ते. पार्थच्या अशा वागण्यामुळे काव्याच्या डोळ्यात पाणी येतं. पिऊन ती खिचडी घेऊन बाहेर निघून जातो. तर इकडे आनंद निवासमध्ये मिस्टर अँड मिसेस मोहिते पाणीपुरी खातात आणि नंदिनीचं कौतुक करतात, तिच्या स्टाफचं कौतुक करतात. मिस्टर अँड मिसेस मोहिते सारखं पाणीपुरीवाला पाणीपुरीवाला म्हणून जीवाला उल्लेखत असतात. नंदिनी म्हणते, मॅम अहो ते पाणीपुरीवाला नाही आहेत, ते माझे मिस्टर आहेत. नंदिनीच्या तोंडून ही अशी ओळख ऐकून जीवाला खूप छान वाटतं, त्याला समाधान वाटतं. तो नंदिनीकडे बघत राहतो. मिस्टर अँड मिसेस मोहिते जीवाची माफी मागतात. जीवा म्हणतो, ठीक आहे, आणि तशीही मी तुम्हाला स्वतःची ओळख करून दिली नाही ना, त्यामुळे तुमचा गैरसमज झाला. पण सर, या आनंद निवाससाठी, माझ्या बायकोसाठी मी काहीही करायला तयार आहे. नंदिनी जीवाकडे बघत राहते. मिस्टर अँड मिसेस मोहिते नंदिनी नंदिनीच्या कामाचं कौतुक करतात, नंदिनी जीवा यांचं कौतुक करतात आणि डोनेशन म्हणून ते मोठा चेक देतात.
आणि ते तिथून निघतात. ते जाताना म्हणतात, आम्ही पुढच्या वेळेस नक्की येऊ, पण एक अट आहे. जीवा म्हणतो, माहिती आहे तुम्हाला माझ्या हातची पाणीपुरी हवी आहे. सगळे खळखळून हसतात आणि मिस्टर अँड मिसेस मोहिते तिथून निघतात. नंदिनीचा स्टाफ पाणीपुरी खात असतो आणि नंदिनी जीवाकडे बघून तिथून निघून जात असते. जीवा म्हणतो, नंदिनी, हा सगळा घाट मी तुझ्यासाठी घातलाय. मला तुझ्या चेहऱ्यावर आनंद बघायचा होता आणि ते साध्यसुद्धा झालं, म्हणून माझ्याकडून तुला ही स्पेशल पाणीपुरी. नंदिनी म्हणते, जीवा, तुम्ही सगळे माझ्यासाठी केलं, thank you so much. पाहुण्यांवरती पण एकदम छान इम्प्रेशन पडलं, त्यासाठीही thank you. पण जीवा, मला एक गोष्ट कळली नाही, तुम्ही हे सगळं का केलं, कशासाठी केलं? अहो, माझ्यासाठी काही करावं असं आपलं नातंसुद्धा राहिलेलं नाही आहे. आणि पाणीपुरीचं म्हणाल ना तर कधीकधी हसत हसत काही गोष्टी सोडाव्या लागतात, त्यामुळे आजपासून मी पाणीपुरी सोडली. नंदिनी तिथून निघून जाते. जीवाला वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. नंदिनी तिथून जाते आणि जीवा पाणीपुरीकडे बघत राहतो. तर इकडे पार्थने पिऊनला खिचडी दिल्यामुळे काव्या हर्ट झालेली असते. ती रडत असते. ती रडत उरलेला डबा पॅक करते आणि तिथून निघत असते. पार्थ म्हणतो, काव्या प्लीज ऐकून घ्या ना. काव्या विचारते, काय ऐकायचं बाकी राहिले? पार्थ, तुम्ही आत्ता माझ्याशी जे वागलात त्याचं वाईट वाटतंय का तुम्हाला? आणि तसं असेल ना तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. तुमचं हे वागणं मी डिझर्व करते ना. पार्थ, खरं तर आहे ना मीच मूर्ख आहे. मी तुमच्यासाठी एवढी खिचडी बनवली, मानिनी काकूंकडून शिकून मनापासून ही खिचडी बनवली. तरी मला वसू आत्या म्हणत होत्या, काव्या तू हे सगळं का करतेस, तुला तुझी कामं नाही आहेत का, तुला तुझा अभ्यास नाही आहे का? तरी मी खिचडी केली, तुमच्यासाठी केली. खरं तर पार्थ, हे काव्याच मूर्ख आहे. पार्थ, वरवर मी फटकळ वाटते, चिडखोर वाटते, मला माहिती मी कशी आहे ते, पण काव्या आतून कशी आहे ते तुम्हीही ओळखू शकला नाहीत. पार्थ, मी तुमच्यासाठी खिचडी बनवून घेऊन आले होते आणि तुम्ही तुमच्या एम्प्लॉईला दिली. अहो, जरा शेअर करायची होती, त्यांना द्यायची होती तर. मी तुमच्यासाठी ताट वाढलं होतं आणि तुम्ही काय केलं, अख्खं ताट त्यांना देऊन टाकलं. पार्थ, तुम्ही फक्त तुमचं ताट नाही दिलं तर तुम्ही मेहनत दिली, माझी मेहनत जी मी तुमच्यासाठी केली होती. आणि मुळात प्रश्न खिचडीचा नव्हताच, त्यांचा उपवास होता आणि त्यांना तुम्ही खिचडी दिली, चांगली गोष्ट आहे. पण आज तुम्ही एकही शब्द न बोलता मला माझी जागा दाखवलीत. मी इतकी खिचडी बनवून आणली तुमच्यासाठी आणि तुम्ही? पार्थ विचारतो, का खिचडी बनवून आणली माझ्यासाठी? सांगा ना काव्या, आहे उत्तर तुमच्याकडे? का माझ्यासाठी खिचडी बनवून आणली तुम्ही? काव्या म्हणते, हो बनवली मी खिचडी, तुमच्यासाठी बनवली. काय प्रॉब्लेम आहे तुमचा? आणि तुम्हाला खिचडी नको होती तर आधीच स्पष्टपणे सांगायचं होतं ना. पार्थ म्हणतो, प्रत्येक वेळेस स्पष्टपणे सांगितलं पाहिजेच असं काही नाही आहे.
काही वेळा स्पष्टपणे दाखवूनही देता आलं पाहिजे जे आपल्या मनात आहे. जसं आत्तापर्यंत तुम्ही दाखवत आलात आणि मी नजरअंदाज करत आलो, बघून न बघितल्यासारखं करत आलो. पार्थ पुढे काही बोलणार तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. रम्याचा फोन आलेला असतो. पार्थ तो फोन कट करतो आणि काव्याला म्हणतो, मला अजूनही उत्तर नाही दिलं तुम्ही. तुम्ही माझ्यासाठी का खिचडी बनवलीत? आज माझा काही उपवास वगैरे नाही आहे आणि त्या दिवशी तुम्ही रागारागात खिचडी घेऊन आला होतात ना, तेव्हासुद्धा माझा उपवास नव्हता. मग का बनवलीत तुम्ही खिचडी माझ्यासाठी? काव्या म्हणते, पार्थ तुम्हाला खिचडी आवडते. पार्थ विचारतो, मग? मला अजून बऱ्याच गोष्टी आवडतात, त्या तुम्ही करता का? कधी केल्या आहेत का? लग्न झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी मला आवडतात, मला वाटत होतं तुम्ही त्या कराव्यात, केल्या कधी तुम्ही त्या गोष्टी? तुमच्यासाठी मी ज्या छोट्या छोट्या गोष्टी करत होतो त्यावर तुम्ही छान रिॲक्ट व्हावं असं मला वाटत होतं, तेव्हा तुम्ही तसं केलं होतं? मला जेव्हा हवं होतं तेव्हा तुम्ही माझी आवड जपली होती का? नाही ना? मग आत्ता मला प्रश्न पडला आहे की तुम्ही माझ्यासाठी एवढे एफर्ट्स का घेता आणि आत्ता तुम्ही माझं मन का जपताय, कशासाठी जपताय? काव्या म्हणते, मी हे सगळं गिल्टमुळे करत होते. पार्थचा पुन्हा फोन वाजतो. रम्याचा फोन आलेला असतो. पार्थ तो फोन घेतो आणि रम्याला म्हणतो, रम्या 2 मिनिटांनी मी तुला फोन करतो. पार्थ फोन कट करून टाकतो आणि काव्याला म्हणतो, सांगा असं का करताय तुम्ही? पार्थ काव्याशी बोलत असतो पण रम्याचा फोन इथे कट झालेलाच नसतो, तो फोन चालू असतो आणि रम्या पार्थ काव्या यांचं बोलणं ऐकत असते. तर पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही हे सगळं गिल्टमुळे करताय का? आणि जर तुम्ही गिल्टमुळे हे सगळं करत असाल ना तर प्लीज हे सगळं करू नका, थांबवा हे सगळं आत्ताच्या आत्ता. मुळात मी हर्ट झाल्यावरती तुम्हाला गिल्ट येण्याचं काय कारण आहे? कोण लागतो मी तुमचा? तुम्ही तर नवरा मला मानत नाही, मला तुम्ही तुमचा मित्र होऊ देत नाही, मग हे सगळं का, कशासाठी करताय तुम्ही? काव्या म्हणते, किती सहजपणे दुखावलं ना मला तुम्ही. पार्थ, तुमची ही बाजू मला माहिती होती. पार्थ म्हणतो, काव्या अजून तुम्ही मला ओळखलेच नाही हो, आणि दुखावण्याबद्दल तुम्ही न बोललेलंच बरं. काव्या म्हणते, मला माहिती आहे मी तुम्हाला खूप दुखावलं आहे आणि म्हणून मी तुमच्याशी आज बोलायला आले होते ना इथे, आणि त्यामुळेच मी हे सगळं करते, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी खिचडी बनवून आणली. मी सगळं तुमच्यासाठी करते ना, तुमच्याशी थोडा वेळ बोलता यावं म्हणून मी सगळं करते ना. पार्थ काव्या मन मोकळेपणाने आपल्या मनात जे काही आहे ते एकमेकांना सांगत असतात आणि आपलं मन मोकळं करत असतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी आनंद निवास बाहेर निघते आणि जीवा तिच्या मागे जात असतो. नंदिनीने जीवासाठी जी कविता केली होती जीवा तीच कविता बोलून दाखवतो आणि त्याचं नंदिनीवरती प्रेम आहे हे कबूल करतो आणि नंदिनीला विचारतो, आपण आपल्या नात्याचं हे कोडं सोडवायचं का? नंदिनीला खूप आनंद होतो, ती प्रेमाने त्याच्याकडे बघत राहते. नंदिनी विचारते, जीवा आज रात्री माझ्यासोबत डिनरला याल तुम्ही? जीवा खुश होतो आणि लगेच होकार देऊन टाकतो. तर इकडे काव्या पार्थला म्हणते, आपल्या नात्याचं कोडं सुटलं असतं ना तर आपलं छान जुळलं असतं. पार्थ काव्याला विचारतो, काव्या आज रात्री माझ्यासोबत लॉंग ड्राईव्हला याल? काव्या हो म्हणते.